आता बाजारात भेटतात, भट्टीवरती भेटतात तसे खारे शेंगदाणे बनवा एकदम घरच्या घरी, एकदम सिंपल रेसिपी वापरून. तर मी इथे ना 1.5 किलोचं प्रमाण घेतलंय, म्हणजे मी 1.5 किलो शेंगदाणे घेतलेत आणि 1.5 लिटर पाणी घेतले. त्यानंतर मी 1 वाटी मीठ घेतलीये, पाण्यामध्ये मिक्स करायचं आहे आणि छान असं मिक्स म्हणजे मीठ विरघळून त्यात आपल्याला हे शेंगदाणे ओतून 2-3 वेळा छान असं हलवायचं, जेणेकरून मीठ ह्या शेंगदाण्यांना लागेल. आणि हे शेंगदाणे आपल्याला 2 ते 3 तास छान असे भिजवून द्यायचे आहेत. जेव्हा हे शेंगदाणे भिजतात तेव्हा शेंगदाणे आपल्याला भाजायला घ्यायचे. तर आहे ना आता काय करायचं आहे, कढईमध्ये आपल्याला वाळू ॲड करायची आहे. तर वाळू ॲड करताना ही वाळू मी एक दिवस आधी स्वच्छ धुवून वाळवून घेतलेली आहे, जेणेकरून त्याची माती आपल्या शेंगदाण्यांना लागणार नाही. तर नंतर काय करायचं, जे शेंगदाणे आपण भिजवून घेतले ते शेंगदाणे वाळूमध्ये ॲड करायचे आणि 2-3 वेळा छान असं हलवून घ्यायचं आणि नंतर 1 ते 1.5 चमचा यात आपल्याला मीठ ॲड करायचं आहे. मीठ ॲड केलं म्हणजे अजून थोडीशी चव येते ह्या शेंगदाण्यांना आणि ते छान असे खुसखुशीत कुरकुरीत भाजले जातात. तर आहे ना 15 मिनिटानंतर तुम्ही बघू शकता हे शेंगदाणे असे दिसायला लागतात जसे आपण विकत घेतो तसे. तर हे शेंगदाणे भाजलेत कसं ओळखायचं, तर जेव्हा तुम्ही हे शेंगदाण्यांचं टर्पल काढता तेव्हा ते शेंगदाणे असे ब्राउनिश, एकदम थोडे ब्राउनिश झालेले दिसतील. तर मग हे शेंगदाणे खाली ओतून घ्यायचे. ओतल्यावरती हे शेंगदाणे एकदम ओलेच असतात, पण जेव्हा हे शेंगदाणे गार होतात तेव्हा हे शेंगदाणे कुरकुरीत आणि छान असे खारे लागतात. तर ही रेसिपी नक्की एकदा ट्राय करा. तुम्ही ही रेसिपी गॅसवरही करू शकता. माझ्याकडे चूल अवेलेबल होती त्यामुळे मी चुलीवरती केले, कारण चुलीवरच्या केलेल्या गोष्टी खूप छान असतात. तर नक्की ट्राय करा.